तर कसं आहे पब्लिक, मी तुमचा अमोल. तर आम्ही आलो होतो आज करवंद खायला, म्हणजे आमच्या गावच्या बाजूच्या डोंगरामध्ये आलो होतो. तिकडे जे इथे आपला आजूबाई गेलेला आहे आणि इकडं 220 उभा आहे. इकडं आम्ही आलो होतो खरे डोंगरात, पण आम्ही एवढं रस्ता नाही, तरी पण आम्ही इकडं 220 घेऊन आलो. हे असं खडतर रस्ता आहे. <laughs> चला तुम्हाला दाखवतो पुढं. चलो, इकडं पाहू शकता भाऊ ना, इकडं करवंद तोडणं चालू केलेले आहे. <laughs> आणि इकडे जे आहे ते सगळं करवंदीचे झाड आहे. आणि इकडे पाहू शकता सगळा डोंगर आहे, सगळा डोंगरमध्ये म्हणजे इकडं मस्तपैकी इकडं वरती वरती असे करवंद आलेले आहे. तुम्हाला दाखवू क्लोजमध्ये, चला. जे जे आपल्या आजोबाची इकडं त्याची डावण्याची तयारी चालली, म्हणजे नैसर्गिक पानापासून काहीतरी <laughs> तुटा पानापासून अशी तयारी चाललेली. याचं करू, याच्यात करवंद नेऊ घरी मस्तपैकी. अरे बापा, असा इकडं दगडा डोंगराचं हे आहे सगळं दगड दगड. आणि इकडे जे ते आपल्या बाजूला तुम्हाला करवंद दिसतच असतील. काय माहिती कुठं दिसतं की नाही, काय माहिती, जास्त लांबून दिसणार नाही तुम्हाला, तरी दाखवच तुम्हाला. हे पाहू शकता अशा प्रकारे करवंद आहे मस्त. चला आमच्याकडे आहे ना डोंगरातली म्हणजे काळी माई नाही आहे आमच्याकडची, फेमस आहे.
त्याला दाखायची गरज आहे तुला?
मग ते पाहू शकता कालचाच पाऊस पडल्यामुळे वातावरण एकदम मस्तपैकी झालेलं आहे. पण काय माहिती का याच्यामध्ये नंतर आळाय वगैरे होतात. आता ओके आहे सध्या. काय ते तुमच्या भावाची तब्येत जरा नरम गरमच होती, त्याच्यामुळं तरी पण गोळ्या गिळ्या घेऊन आलो. सांगातलं किडा काही शांत बसत नाही ना, जागृत करायच लागतो आम्हाला किडा. इकडे जे ते मोठे मोठे करंद आहे असे, काही गोड लागते, काही कडू लागते, सगळी व्हरायटी बघा करंद. कसं वाटलं तुम्हाला इथं आल्याबद्दल दोन शब्द? काही दिवस कॉलेजला न जाता भाऊना सध्या टॉप मारलेला आहे आमच्या गावात. टक्केवारी 76च्या जवळजवळ पडली, ती बी बाड्या मुश्किल पडली, पण टॉप आहे, <laughs> नंबर 1 आहे. सांगा ना दोन शब्द. पेढे गिडे कधी द्या ना आपल्या कॉलेज. हे काय?
डावना.
तिकडे चाललं जाय ते इकडं काटे कुठे लागले नाही का? अरे बाबा, अडकलो. ओ दुसरा ते हेच होतो मी आता, काय म्हणते त्याला, जंगलाचा राजाच होतो आता.
हो.
इकडे. त्याचं नाव काय आहे? लक्षात आहे ना? Bear Grylls, Bear Grylls.
Blair Grylls, Bear Grylls.
काय नाही, नाव लक्षात आहे ना. आम्ही जे आहे ते असं ते तयार करायसाठी आता तोडून घेतलेले. आजोबा नाव एक तयार केला, आता दुसरं आपण जे आहे ते तयार करू. चला तुम्हाला दाखवू बाकीचं. तर मित्रांनो इथं आम्हाला जे आहे ते काहीतरी हाडूक पडलेलं सापडलं. इथं हाड कोणत्या प्राण्याचं काही सांगता येणार नाही, <laughs> पण इथं सापडलेलं आहे. तर मित्रांनो करायला गेलो होतो डावना, म्हणजे असं काहीतरी तयार करायला गेलो होतो. इकडे गेली सॅम्पल. <laughs> मी असं तयार करायला गेलो होतो, पण झालं असं. काही गोष्ट नाही, याच्यात बसू शकते करवंद, नेऊ आपण घरी. चला असंच होतं, करायला जाय एक असंच आहे, मग करलं पडे माझ्या मागं. <laughs> असं तयार वगैरे केलेलं आहे मी. इकडे आलो होता करंदी झाडाकडं. ही आंबट निघली म्हणे. आंबट आहे.
मला लागलं तोंडाला ती.
हो का? आम्ही ट्राय करून बघू. आणि आमचं बाप आवडत का आंबट लागलं यार हे. आपल्या आजूबाजूचा असा प्रश्न आहे, आम्ही एवढं मोठं बनवून ठेवले पण झाडाला करंदाचा पत्ता नाही. साहेब जे इथं ठेवून दिलं, आता इकून जे आहे ते करवंद तोडून घेऊ, कशी आंबट गोड काय ती. ते तोडच्या, अरे बापरे, त्या तोडाच्या नादामध्ये सगळे याच्यातच पण खाण्यातच चाललंय सगळे. त्या झाडाला राग नाही आला पाहिजे. असं कुठून आले असे लोक? न्यूटनचा दुसरा भाऊ नाही.
तिकडे वय माझ्या डोळ्याला पाणी. ते माझा माझा कॅमेरा होता.
न्यूटनचा भाऊ यो. पब्लिक याचं म्हणणं असं आहे का याला म्हणजे केस कटिंग कशी शोभन, म्हणजे कोंबडा कट करा का कोणता करावं सांग. थोडा जागा सगळं खाणं चाललो, मी अशी करून द्या दिसतो पण त्याच्यात मी असा आमचा कॅमेरामॅन. कोंडाच्या नादामध्ये ह्याला ते फार तोंडवर करून पडायला, या दगडात गुंतले होते. इथं करवंद खायसाठी काय कुठं चालली का? अरे बापरे. तर काय जिथं पोचलेलं आहे असे करून दे. जर इथं पडलो ना तर फार कांड होईल, घरचे मला येऊन देणार नाही इकडे परत. तरी तोडतो तोड एकदम. जे इकडे मस्तपैकी पिकलेले करवंद आहे, इकडे कच्चे करवंद काही दिसा ना. हे जे आहे ते हिरवे हिरवे ते कच्चे आहे आणि हे मस्तपैकी पिकलेले आहे. तर येऊ शकता आपली पब्लिक तुम्ही. याच्यामध्ये काय एक घंटा झाला याच्यामध्ये एवढेच करवंद आली. <laughs> इकडे जे आहे ते आपला डॉन दिसा ना. फार घाम निघला उन्हाना, पण काही करून तर हे भरा ना अंदाज त्याचा ना आजाचा. आता कॅन्सल बस झालं, जेवढं तेवढं भलते काटे घुसले असे कुठं कुठं काटे घुसले तुम्हाला काय सांगा आता. आणि ह्यो इकडं आमचा डाकू.
कोणाचं काय तर कोणाचं काय, याचं पार इकडं अलगच चाललं. करंद तोडू राहिला का काय करू राहिला ते माझं मला बी समजाना झालं. त्याला म्हणलं बाकी सगळं सोड, करंद तोडायचं नाही म्हणलं तर पावशेर भरून पडाचा तोंड घेऊन खाली. आधीच आपल्या दोघा मागं मक्कर साडेसात चालली.
पावशेरभर करवंदासाठी किती कष्ट घ्यावं लागू राहिले. इथं काटे दोन तीन बाहेर काटे घुसले मला. लवकरच येत आपल्या चॅनलवर काहीतरी नवीन नवीन कंटेंट आणायची तयारी चालू आहे. पाहा यार काय थोडक्यात वाजला तुमचा भाऊ आज. फार कॅमेरा चालू होता इकडं, मस्त पैकी ब्लॉगिंग करतो मी, भास्कर निघाला याच्यातून काही. आज किती आणले पुढे असं कॅमेरा दावा तुला गाईस, यानं आपल्यापेक्षा जास्त आणले बरं का, सगळे घेऊन जाऊ. तर मित्रांनो येऊ शकता तुम्ही असे करून आपण तोडलेले भरपूर काटे घुसलेले, कुठं कुठं काय झालं. या आजूबायाचा ह्यो आपला आपल्या कॅमेराच्या नातामध्ये एवढंच झाले. आणि विषय थोडा पांगला होता. तुमचा भाऊ जे आहे ते गोळ्या वगैरे घेऊन आलता, त्याच्यामुळे पार असं घाम घाम झाला ना, त्याच्यात ऊन आणि पाऊस पडलाच, त्याच्यामुळे थोडं कळकळ झालं. घेतलं इथं बसून बस, काही नाही निवांत. ते आणून आला तोडून, मी काही खातो. परवरी चालले करून काही भराना ते चालतं करा तर काय आता चिटकलं राही.
शेवटी 2-3 तासाच्या प्रयत्नानंतर मी आणि आपल्या आजोबांना आणले होते मस्त एवढे मोठे करवंद भरून. त्याचे करवंद जे आहे तुम्हाला जास्त दिसत असेल त्या डाऊनमध्ये, कारण की आपले जे आहे ते कॅमेऱ्याच्या राड्यामध्ये आणि तुम्हाला दाखवायच्या राड्यामध्ये राहिलंच.
मित्रांनो, आजच्या दिवसासाठी इथंच थांबतो. तर लवकरच भेटू आपल्या अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आपल्या चॅनलवरती असेच नवनवीन व्हिडिओ येत राहतील आणि हे करंद खायला येऊ शकता तुम्ही. धन्यवाद.